बहिणींनो आणि लाडके भाऊ पण आहेत इकडं, सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ युवा बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, लाडक्या बहिणींची जिकडे जातोय तिकडं अशीच गर्दी उसळती आहे. जिथे लाडक्या बहिणींची गर्दी तिथे विजय पक्का. ज्याच्या मागे लाडकी बहीण उभी आहे आणि उमेदवार पण लाडकी बहीणच आहे इकडे पुढे पुढे. आणि माझ्या लाडक्या बहिणींची ओवाळणी दर महिन्याला मिळते की नाही? आहे ना? काय अडचण असेल तर सांगा, ताबडतोब ऑन the spot decision होऊन जाईल. आणि म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचा लाडका भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. वाडा नगरपंचायतीचा निकाल मला आजच दिसतोय. एवढ्या प्रचंड संख्येने आपण इथं उपस्थित आहात की उभी राहायला देखील जागा नाही. आणि एवढ्या सर्व लोकांनी ठरवलंय आणि एवढे सर्व लोक जेव्हा प्रचारात उतरतील त्या दिवशी 2 तारखेला धनुष्य बाणासमोरची बटणं धडाधड धडाधड दाबली जातील. विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. ती गाडी आनंद दिघे साहेबांची वाटत, बरोबर ना? धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्रेम वाड्यावर होतं, बाळासाहेबांचं प्रेम होतं. इकडे आपले अशोक भाई पण होते, ते देखील त्यांच्या मुलाला पण उमेदवारी दिली आहे ना. आणि अशोक भाईंना देखील मी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो. खरं म्हणजे शिवसेनेचे उमेदवार धनुष्यबाण हातात घेऊन उभे आहेत. हेमांगीताई पाटील या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि आपले सर्व उमेदवार जे आहेत हे उमेदवार रवींद्र रमेश कांबडी, अंकिता अल्पेश, सुगंधा भानुशाली, राजेश पालकर, राजकिरण पाटील, प्रमिला सागर पाटील, नमिता संदीप गणोरे. गणोरे कुठे गेले? त्यांचे सौभाग्यवती पण इच्छुक होते ना? या या पुढे तुमचं अभिनंदन, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्ही पक्षाचा आदेश मानून या ठिकाणी पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहिला, हे बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आहेत.
आणि म्हणून तुमच्या योगदानाची कदर शिवसेना ठेवल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द एकनाथ शिंदे आपल्याला देतोय. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे, तुमचा लाडका भाऊ. आणि म्हणून या ठिकाणी संदीप गणोरे, संगीता वसावे, फिरोज शेख, रेश्मा गायकवाड, विशाखा पाटील, अजिंक्य अशोक पाटील, वंदना पुंडलिक सुतार, ही सगळी आपली टीम जी आहे ही आपल्या हेमांगी ताईंच्या बरोबर आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की या वाडा नगरपंचायतीवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. नगराध्यक्ष पदावर शिवसेनेची वाघीणच असेल, अशा प्रकारचं मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि विश्वास देतो. खरं म्हणजे निलेश सांबरे यांची फक्त बहीण नाही, आता माझी देखील लाडकी बहीण आहे, आपल्या सगळ्यांची लाडकी बहीण आहे. आणि म्हणून ते पूर्णपणे या ठिकाणी जे निलेश सांबरे यांनी देखील केलेलं काम, शिवसेनेचं काम हे प्रचंड, जे वाड्यामध्ये शिवसेना हा शिवसेनेचा वाडा बालेकिल्ला आहे आणि म्हणून हा बालेकिल्ला अबाधित राखण्याचं काम तुम्ही सगळे करणार आहात. इथं माझ्या मुस्लिम भगिनी पण आहेत, त्यांनी तेही एक उमेदवार कोणतरी आहे ना त्यांच्यात, दोन उमेदवार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला देखील शुभेच्छा देतो, कारण आपला अजेंडा हा विकासाचा आहे, आपला अजेंडा डेव्हलपमेंटचा आहे. आणि म्हणून डहाणू इथं किती तिरंगी लढत होते, दुरंगी होते, चौरंगी होते, याच्यावर लक्ष देऊ नका. वाड्यात फक्त एक रंगी निवडणूक आहे, तो रंग म्हणजे भगवा रंग आहे. आणि म्हणून डहाणू, पालघर, वाडा, जव्हार हा सगळा पट्टा भगवामय झालेला आहे. मी आज सकाळपासून सगळीकडे फिरतोय, असा या मातीचा गुणधर्म आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा पालघर ठाणे जिल्हा पूर्वी एकच होता, हा पालघर आणि ठाणे पायाला भिंगरी लावून ते फिरले, गोरगरिबांना मदत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आपले उमेदवार किती आहेत शिवसेनेचे? 17 उमेदवार म्हणजे विरोधकांसाठी खतरा आहे आणि आपल्यासाठी विजयाची जत्रा आहे. आणि म्हणून 3 तारखेला आपल्याला फटाके फोडायचे आहेत ना, फोडणार ना फटाके? मग 2 तारखेला तुम्हाला धनुष्य बाणाची बटणं सगळी दाबावी लागतील. आणि म्हणून सकाळी पहिलं मतदान आपलं करून मग बाकी सर्व लोकांचं मतदारांना घेऊन जाणं आणि मतदान करून घेणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आपला उमेदवार जिंकणारच आहे, पण.